Ajit दादा म्हणते पैसे नाही आणि देवेंद्र फडणवीस बोलाले तयार नाही आणि शिंदे साहेब त्याले कानच राहिले नाही. हे तीन बंदरों के तरह अवस्था हो गई. मित्रों, उत्तर प्रदेशचं बजेट आहे 8 ते 8.5 कोटीचं आणि उत्तर प्रदेशच्या बजेटमध्ये शेतकऱ्यासाठी ठेवलेलं आहे 45,000 कोटी. महाराष्ट्र सरकारनं फक्त 9,000 कोटी ठेवले. एकही शेतकरी पुत्र बोलायला तयार नाही, याच्यावर चर्चा करायला तयार नाही. काही अंधभक्त आम्ही पाहतोय का त्याच्यावर टाळ्या वाजवणारे लोक आहे आणि जे टाळे वाजवणारे लोक आहे त्याच्या टाळक्यात टाकण्याचं काम येत्या काळात प्रहार केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. आम्ही पाहतोय निवडणुकीच्या अगोदर आमच्या देवेंद्र फडणवीसनं 10 डाव प्रत्येक सभेत सांगितलं का मित्र, येणाऱ्या निवडणुकीनंतर या शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा झाल्याशिवाय राहणार नाही. 4 महिने झाले, अजित दादा म्हणते पैसे नाही आणि देवेंद्र फडणवीस बोलाले तयार नाही आणि शिंदे साहेब त्याले कानच राहिले नाही. हे तीन बंदरों के तरह अवस्था हो गई. एकाच्या तोंडावर बोट आहे, एकाच्या डोळ्यावर बोट आहे आणि एकाच्या कानावर आहे. आता कोणाला सांगा कोणता भोंगा वाजवाव, म्हणजे हे तीनही बंदराचे आम्ही पाहतोय तोंड उघडत.